अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही.
आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही.
बालपणी मी खेळत खेळत होतो जेव्हा ताना, बालपणी मी खेळत खेळत होतो जेव्हा ताना, अमृताहुनी गोड पाजिला तुफाना, अमृताहुनी गोड पाजिला तुफाना. हो मंडळी बघा, 9 महिने 9 दिवस आपल्या उदरामध्ये जी सांभाळ करते ती माता जननी आई. बघा, दुधाचे 4 थेंब अडवून, रक्ताचे 4 थेंब अडवून दुधाचा एक थेंब ते म्हणजे अमृत. बघा, एखाद्याचा उष्णवार घेतलं ते फेडता येईल, पण आईचे ऋण कधीच फेडता येणार नाही मंडळी. आई वडिलांची खरंच जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढी आई वडिलांची सेवा करा. बघा, आई आपल्या मुलाला कडेवर घेते, त्याचं एकमेव कारण म्हणजे काय, मी जेवढं पाहते तेवढं माझ्या मुलाने पाहावं अशी तिची इच्छा असते. पण वडील एकमेव असा आहे की तो मुलांना खांद्यावरती घेतो, त्याचं कारण मी जेवढं पाहतोय त्याच्या दुप्पट माझ्या मुलाने पाहावं अशी इच्छा असते. बघा, म्हणून या जगामध्ये सर्वात थोर असेल, सर्व खरं दैवत असेल तर ते म्हणजेच आपले आई वडील आहेत. म्हणून काय म्हणतो बघा, बालपणी मी खेळत खेळत होतो जेव्हा ताना,
अमृताहुनी गोड पाजिला तुफाना.
झाल्या उपकाराची,
तुझ्या या उपकाराची नाही जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही.
शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई, शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई, गल्लो गल्ली पाहत फिरे ऋण तू आई, गल्लो गल्ली पाहत फिरे ऋण तू आई. मंडळी, आईच जेवढं सांगाल तेवढं कमी आहे बघा. एखाद्या वेळेला तुम्ही जेवलात आणि हात धुतलात आणि ते हात जर आईच्या पदराला पुसलात तर ती आई काय म्हणेल, अरे बाळा माझा पदर घाण आहे. काय म्हणेल, माझा पदर घाण आहे. आणि तोच जर बायकोच्या पुसलात, हो माझी साडी खराब आहे. एवढा फरक आहे आईमध्ये बघा. आई चालायला शिकवते, करंगळीतून चालायला शिकवते. वडील हा घराचा पाया असतो, राब राब राबतो. आई दिवसभराच्या जेवणाची चिंता करते, पण वडील हे असे एकमेव आहेत की ते आयुष्यभराचं चिंता त्यांना असते की माझ्या परिवाराला मी कसं सांभाळू शकतो, कसे परिवार माझा सुखी राहील, आनंदात राहील. कधी वडिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू बघितलेत कोणी? आईच्या डोळ्यात अश्रू दिसतील पण वडिलांच्या दिसत नाही. पण ते अश्रू एकदाच दिसतात, ते म्हणजे केव्हा?
जेव्हा मुलगी जाते.
जेव्हा मुलगीचं लग्न होतं आणि मुलगी सासरी निघते त्यावेळेला बघा वडिल जेवढं त्यांचे अश्रू असतात तेवढे ते तिथे बाहेर काढतात. म्हणून काय म्हणतं बघा, शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई, गल्लोगल्ली पाहत तुझे तुझ्या या प्रेमाची, तुझ्या या प्रेमाची कधी जाणीव झाली नाही.
अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
आज गुरु म्हणजे प्रथम गुरु कोण आहेत? आई वडील. दुसरे गुरु म्हणजे कोण? आपले शिक्षक. आणि तिसरे गुरु म्हणजे या जगतामध्ये आपल्याला जे काही ज्ञान.